ताकद ही सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्यात होती, फक्त शिवाजी महाराजांच्यात होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. असाच इतिहास घडवलेली कथा सादर करण्यासाठी येत आहे मी अभिनव हर्षल करडे, इयत्ता चौथीचा विद्यार्थी, अभिनव बालक मंदिर, सांगली. माझ्या कथेचं नाव आहे स्वामीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्या मनाशीच काहीतरी बोलत होते. जगदंब या सिद्धीला आता त्याला शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राज बोलाव ना दांडेजी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं मी फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे. आत्ता आलो जी, असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखाच वेशीला पीळ देत राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. अरे शिवा, आरशात आमचाच रुपायलाचा भास होतो शिवा. म्हणजे राज त्यो सिद्धी मला ओळखायचा नाही. आणि स्तब्ध झाले राजे. अरे शिवा, तुला कसं कळलं की आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसं शिवा म्हणाला, राज तुमच्यासारखी इतकी दिवस राहिलूया देवगा आम्ही दाखवडा म्हणतो आमच्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. राजांना माहिती होतं की या पुन्हा शिवाची भेट नाही. डाव ठरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ये अब आया ओ दक्कन का चूहा हमारे मुट्ठी में, हा हा हा. शिवाची शने शरण येणार या वार्तेने सैन्य बेसावध झाले. राजांनी याच निर्णयाचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेने विशाल गडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आत, आव शिवाजी राजे आव. पालखीतून शिवा खाली उतरला. गळा भेट झाली आणि सिद्धी शांत झाला. पण त्याच वेळी दोन स्वच्छ डोळे रोखले गेले ते शिवावर आणि शिवाच्या शामियान्यात पाऊल पडताच ते पुटपुटले, ये शिवाजी नाही सकता. आणि धावले सिद्धी. सिद्धीने शमशीर निकाली, सपासप वार गया आणि वितांत सिद्धी, सच बता तू है शिवाजी? तसं शिवा काढला, अरे हो मीच आहे शिवाजी. त्याच वेळी दुसरा वार, तिसरा वार, वारांची बौछार झाली आणि पुन्हा विचारते सिद्दी, अब बता, तू है शिवाजी? तसं शिवा गाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्दी वळला त्या दोन संशोधन. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्धीने विचारलं, तुम कैसे कह सकते हो कि यह शिवाजी नहीं हो सकता? तसा फाजल खान बोलला, हो हुजूर, मैंने देखा है शिवा को अब्बाजान के घर पे. उस वक्त विश्वासी भास्कर ने समझन का वार शिवा के सिर पे होता. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो ढूंढो इसके सिर पे. शिवाच्या मस्तकावरील जिरे टोप कस कण काढण्यात आला. वरांची ती खून नव्हती. शिवा सापडला. समशेर भिडली आणि चिरकांड उडीत शिवाच्या गर्दने मारली. आणि पुन्हा विचारली सिद्दी, मरने से पहले आखिरी बार बोलता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तसं शिवा काढला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जरी जन्माला शिवा काशीद म्हणून जन्मलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. ते बघ, ते काय कमी आहे का? आणि कुसळलेली माती ज्याचं डोळं लावलं, ओठ हल्ले, श्वासाऱ्या माती उंच उडाली. उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, जा जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला राज, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला. धन्यवाद.